नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 10 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. आपल्या सगळ्या गजानन भक्तांच्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस आणि हा दिवस आपण अतिशय थाटामाटात देखील साजरा करणार आहोत गुरुपौर्णिमेचा. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी जेवढ्या शक्य होतील तेवढ्या सेवा देखील करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यापैकीच एक सेवा आहे ती म्हणजे अनेक जणांना गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल गुरुपौर्णिमेनिमित्त 7 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं, ज्यांना साप्ताहिक पारायण करायचं आहे त्यांनी 4 तारखेला सुरुवात करावी आणि ज्यांना 3 दिवसाचं पारायण करायचं आहे त्यांनी 8, 9, 10 या तारखेमध्ये तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. जी मोठी पोथी आहे गजानन विजय ग्रंथाची, ही जी मोठी पोथी आहे ही तुम्हाला दिसत आहे, हा गजानन विजय ग्रंथ आहे आणि या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत आणि 21 अध्याय आपण 7 दिवसाचं साप्ताहिक किंवा 3 दिवसाचं पारायण करू शकतो. हा जो ग्रंथ आहे हा दासगणू महाराजांनी लिहिलेला आहे. यामध्ये अतिशय डिटेल्स माहिती, महाराजांचं संपूर्ण जीवनचरित्र दिलेलं आहे. महाराज कसे प्रकट झाले, महाराज कसे होते, महाराजांच्या असंख्य लीला गजानन विजय ग्रंथामध्ये आहेत. ज्यांना गजानन विजय ग्रंथाचं गुरुपौर्णिमेनिमित्त पारायण करणं जमणार आहे त्यांनी खरंच आवर्जून गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं, कारण की महाराज कसे होते, काय होते, महाराजांच्या लीला कशा होत्या ह्या आपल्याला जीवन जगत असताना आपल्या जीवनाला उभारी देतात. आपल्याला अडचणीमध्ये आपल्याला त्या महाराजांच्या लीला ज्या आहेत त्या आपल्या समोर येतात. अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला मार्ग मिळतो, आपल्यामध्ये एक आत्मविश्वास येतो की जीवनामध्ये कधी काही अडचणी आल्या तर गजानन विजय ग्रंथातले आपल्याला शब्द आठवतात, महाराजांचे वाक्य आठवतात किंवा महाराजांचं चरित्र आठवते आणि आपल्याला त्या अडचणीमधून मार्ग मिळतो. जीवन जगत असताना आपल्याला आत्मविश्वास मिळतो. त्यामुळे त्यांचे चरित्र आपण वाचावे आणि संतांचे चरित्र जर का आपण वाचले तर खरंच आपल्याला जीवन जगण्यामध्ये खूप मदत होते. जीवन जगत असताना ज्या काही अडचणी येतात त्या सोडवण्यामध्ये देखील आपल्याला खूप मदत होते. त्यामुळे संतांचे चरित्र ऐकावे, वाचावे आणि त्यामुळे ज्यांना शक्य होणार आहे त्यांनी या मोठ्या पोथीचं म्हणजे गजानन विजय ग्रंथाचं पारायण आवर्जून करावं. तुमच्या जीवनातल्या काही अडचणी असतील, तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही संकल्पयुक्त देखील सेवा ही करू शकता. 7 दिवसाचं साप्ताहिक पारायण असेल किंवा 3 दिवसाचं पारायण असेल तर ज्यांना गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं शक्य होणार आहे त्यांनी आवर्जून पारायण करावं. जे नवीन आहे, ज्यांनी कधी गजानन विजय ग्रंथ वाचला नाही त्यांनी देखील आवर्जून गजानन विजय ग्रंथाचं पारायण करावं. दासगुरु महाराजांनी खूप सुंदर पद्धतीने गजानन विजय ग्रंथ लिहिला आहे. गजानन विजय ग्रंथ हा गजानन महाराजांचा आत्मा आहे. महाराज कसे होते, महाराज कसे प्रगट झाले, महाराजांच्या लीला संपूर्ण अतिशय सविस्तरपणे यामध्ये डिटेल माहिती दिली आहे. आणि गजानन विजय ग्रंथ आपण किती जरी वेळेस वाचला तरीसुद्धा बोर होत नाही. अजून आपल्याला जेव्हा जेव्हा आपण वाचतो तेव्हा तेव्हा महाराज आपल्याला अजून नव्याने समजायला सुरुवात होतात. त्यामुळे गजानन विजय ग्रंथ तुमच्याकडून जर का शक्य असेल तर तुम्ही आवर्जून गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. गजानन विजय ग्रंथाचं कोणीही पारायण करू शकते. ज्यांना वाचता येते, लिहिता येते ते सगळेजण गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकतात. अगदी छोट्या मुलांपासून तर वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. स्त्री पुरुष कोणीही तुम्ही असाल तर गजानन विजय ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. तुम्ही वर्किंग असाल तरीसुद्धा वेळातला वेळ काढून तुम्ही एक अर्धा अर्धा तास आपल्याला लागू शकतो एक अध्याय वाचण्यासाठी.
तसा वेळ काढून तुम्ही तुमचं गजानन विजय ग्रंथाचं पारायण गुरुपौर्णिमेच्या निमित्त पूर्ण करू शकता. संकल्पयुक्त देखील तुम्ही सेवा करू शकता. तुम्हाला काही अडचण आहे, तुम्हाला त्यातून मार्ग मिळत नाही, तुमची इच्छापूर्ती होण्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त देखील सेवा करू शकता. ज्यांना संकल्पयुक्त करायचं नाही ते महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महाराजांची सेवा भक्ती म्हणून देखील गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकतात. आता हे झालं गजानन विजय ग्रंथाबद्दल. परंतु ज्यांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी गजानन विजय ग्रंथ वाचणं शक्य होणार नाही मग त्यांनी काय करावं? कारण की गजानन विजय ग्रंथ हा जो ग्रंथ आहे यामध्ये 21 अध्याय आहेत आणि हे 21 अध्याय वाचायला आपल्याला कंटिन्यूअस जर का आपण बसलं तर आपल्याला 6 ते 7 तास लागतात. नवीन असतील त्यांना 8 तास देखील लागू शकतात. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला जर का गजानन विजय ग्रंथाचं गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर का पारायण करायचं असेल एक दिवसामध्ये तर मग तुम्ही सकाळी 7 वाजेपासून किंवा ब्रह्ममुहूर्तापासून तर संध्याकाळी 9च्या आत तुम्ही तुमचं पारायण 21 अध्याय पूर्ण वाचून घ्यायचे आहे. म्हणजे तुम्हाला 9च्या आत तुमचं पारायण हे पूर्ण करून घ्यायचं आहे 9 वाजेच्या आत रात्री. मग तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळापर्यंत जरी तुमचं पारायण झालं तरीसुद्धा चालते. मग तुम्ही महाराजांची आरती वगैरे करून नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. नैवेद्य वगैरे काय दाखवायचं आहे, गजानन महाराजांची गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करायची आहे हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे, तो तुम्ही चॅनलवरती बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देखील देऊन टाकेल. परंतु आता ज्यांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याची इच्छा आहे मग त्यांनी काय करावं? तर ही एक पोथी आहे, ही फक्त पारायणासाठीच आहे. यामध्ये संपूर्ण 21 अध्याय आहेत श्री गजानन महात्म्य म्हणून. यामध्ये देखील संपूर्ण 21 अध्याय आहेत आणि फक्त हे संक्षिप्त स्वरूपामध्ये दिलेलं आहे. म्हणजे जसं या मोठ्या पोथीमध्ये या ग्रंथामध्ये अगदी डिटेल महाराजांचे संपूर्ण लीला दिलेल्या आहेत दासगणू महाराजांनी, तसं हे यामध्ये एवढं डिटेल दिलं नाही, परंतु जे महत्त्वाचे महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते घेतलेले आहेत या ग्रंथामध्ये. हा ग्रंथ वाचायला 1 ते 1.5 तास पुरेसा होतो. 1 ते 1.5 तासामध्ये या ग्रंथाचं पारायण होते. हा ग्रंथ मुळातच पारायणासाठीच बनवला आहे. ज्यांच्याकडून समजा खूप वेळ बसणं होत नाही किंवा वेळ देऊ शकत नाही किंवा आता वयोवृद्ध आहेत, खूप वेळ बसणं होत नाही, मग ते श्री गजानन महात्म्य जे आहे त्याचं पारायण करू शकता गुरुपौर्णिमेच्या दिवशी. तर हा जो ग्रंथ आहे हा लेखक समा मुरार यांनी लिहिलेला आहे. ते देखील 21 अध्याय आहेत आणि यामध्ये मेन मेन मुद्दे घेतलेले आहेत गजानन विजय ग्रंथामधून, जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते यामध्ये दिलेले आहेत. हा ग्रंथ 1 ते 1.5 तासामध्ये आपला वाचून पूर्ण होतो. जे वेळ देऊ शकत नाही किंवा खूप वेळ बसू शकत नाही मग ते हा ग्रंथ देखील वाचू शकतात. आणि हा ग्रंथ पारायणासाठीच आहे आणि हा ग्रंथ हिंदी भाषेमध्ये देखील उपलब्ध आहे. हा ग्रंथ गजानन फ्रेमिंग कला केंद्र दुकान नंबर 1 शेगाव, शर्मा फ्रेमिंग कला केंद्र दुकान नंबर 2, कैलास फ्रेमिंग सेंटर दुकान नंबर 3 आणि रामदेव फ्रेमिंग सेंटर दुकान नंबर 4. हे जे दुकान आहे शेगावला, इथे तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल. कुणी जर का शेगावला जाणार असेल तर तुम्ही हा ग्रंथ मागून देखील घेऊ शकता. हा पारायणासाठीच आहे. आणि तिथे जर का तुम्ही दुकानावरती विचारलं शेगावला की पारायणाची पोथी द्या जी छोटी आहे, तर कुणीही तुम्हाला हा ग्रंथ देऊन टाकेल. परंतु आता जे बाहेरगावी राहतात, शेगावला राहत नाही, दुसरीकडे राहतात, मग त्यांनी काय करायचं? तर तुम्हाला जिथे पूजा साहित्य मिळते त्या दुकानावरती तुम्ही विचारून बघा, किंवा जिथे मोठे मोठे मंदिरं असतात त्या ठिकाणी देखील तुम्हाला गजानन महात्म्य हा ग्रंथ मिळून जाईल. हा ऑनलाईन देखील सध्या उपलब्ध नाही, मी बघितला होता तर हा ऑनलाईन देखील नाही. तर तुम्ही शेगावला म्हणजे कोणी जर जाणार असेल तर तुम्ही त्यांना सांगा हा ग्रंथ आणायचा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी समजा तुम्हाला मिळाला नाही किंवा वाचणं झालं नाही तरी तुम्ही नंतर देखील तुम्ही याचं पारायण करू शकता, गुरुवारी करू शकता किंवा गुरुपुष्य अमृत योग आहे त्या दिवशी देखील करू शकता किंवा दशमी, एकादशी, द्वादशीला देखील तुम्ही याचं पारायण करू शकता या ग्रंथाचं. यामध्ये देखील 21 अध्याय आहेत, फक्त ते छोटे छोटे आहेत आणि त्यामुळे ती पोथी लवकर आपली वाचून संपते. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी गजानन विजय ग्रंथाचंच पारायण करा. छोट्या पोथीचं देखील तुम्ही पारायण करणार असाल तरीसुद्धा हा ग्रंथ पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला गणगण गणात बोते हा मंत्र तुम्ही आवर्जून 108 वेळेस म्हणा, म्हणजे एक माळ आपल्याला गणगण गणात बोते या मंत्राची घ्यायची आहे जेव्हाही तुम्ही पारायण कराल. ना कुणाला समजा हा ग्रंथ मिळणार नाही, ज्यांना इच्छा आहे की पारायणाचा हा ग्रंथ घ्यायचा आहे तर तुम्ही दुसरं देखील प्रकाशन तुम्ही प्रिफेअर करू शकता. आता माझ्याकडे हे आहे तर तुम्ही विचारून बघा, म्हणजे तुमच्या जवळपास कुठे दुकान असतील किंवा शेगावला देखील अनेक जणांचे प्रकाशन वेगवेगळे असू शकतात. जर कोणी शेगावला जाणार असेल तर तुम्ही बोलवून घ्या आणि हा ग्रंथ तुम्ही मागून घेऊ शकता किंवा दुसऱ्या प्रकाशनचे देखील असू शकते पारायणाची छोटी पोथी 21 अध्यायाची. तर माझ्याकडे हे प्रकाशन आहे, तर तुम्ही वेगळ्या प्रकाशनचं जरी मिळालं तरीसुद्धा तुम्ही घ्या. त्यांच्या याच्यामध्ये जो मोठा ग्रंथ आहे हा गजानन विजय जो ग्रंथ आहे या ग्रंथामधूनच संपूर्ण घेतलेला असतो, सार सार महत्त्वाचे मुद्दे घेतलेले असतात आणि त्यांनी त्यांचं प्रकाशन मग केलेलं असते आणि ते पारायणासाठीच असते. तर मग तुम्हाला कुठल्या दुसऱ्या प्रकाशनाचं जरी मिळालं तरीसुद्धा तुम्ही तो ग्रंथ घ्या आणि मग तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही त्याचं पारायण करू शकता. आता जे समजा बाहेरगावी राहतात तर एक वेळ PDF online मिळतो का तुम्ही तो बघून घ्या. जर PDF मिळाला तर त्या स्वरूपामध्ये देखील मग तुम्ही प्रिंट वगैरे काढून मग तुम्ही PDF स्वरूपातली प्रिंट काढून मग तुम्ही तुमचं पारायण देखील करू शकता, असं देखील तुम्ही करू शकता. परंतु शक्य झालं नाही की गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला हा ग्रंथ मिळाला, परंतु तुमची पारायण करण्याची जर इच्छा असेल तर मग तुम्ही जेव्हा तुम्हाला ग्रंथ मिळेल तेव्हा तुम्ही पारायण करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला गजानन विजय ग्रंथ वाचणं जर का शक्य नसेल तर मग तुम्ही गजानन बावनीचं पठण करा, गजानन स्तोत्राचं पठण करा, 11 माळी गणगण गणात बोते हा मंत्र जप घ्या. आणि जेव्हा मग आता समजा गुरुपुष्यामृत योग येईल किंवा गुरुवार येईल, प्रगट दिन आहे, ऋषीपंचमी आहे, यावेळेस देखील तुम्ही मग तुमचं पारायण हे पूर्ण करू शकता. गजानन विजय ग्रंथ वाचा किंवा मग तुम्ही गजानन महात्म्य वाचा. पारायण झाल्याच्या नंतर गणगण गणात बोते हा मंत्र 108 वेळेस नक्की म्हणा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जय गजानन, धन्यवाद.